आणि सेवा कामासाठी लेबर कॉलनी येथील जे एक 22 लाखाचं काम महानगरपालिकेच्या फंडातून आम्ही जे करतो आहे, तर जॉईंटमधून लिकेज झाल्याचं काल आम्ही जे स्थळपाणीसुद्धा केली तिच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे. तर सदर दुरुस्ती व्यवस्थितरित्या पुनश्च करून घेण्यात येईल. कंत्राटदारास दंडनीय कारवाई किंवा नियमानुसार निविदाच्या अटी शर्तीनुसार जी काही कारवाई करणे अपेक्षित आहे ती कारवाईसुद्धा होईल. आणि थोडीशी तपासणी ही पण चालू आहे की ती गळती नेमकी झाली कशामुळे, कंत्राटदाराचा दोष आहे की म्हणजे नेमकं काय आहे, याबाबतसुद्धा आमची चाचपणी चालू आहे. पण शेवटी गळती आहे, त्याच्यावर नक्कीच तपासणी होईल, कारवाई होईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.